नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण महेश दादा कुंजिरे, राहणार पानेरे यांच्या बागेमध्ये आलेलो आहोत. आज हापूस कुठंतरी मागं पडतो का काय असं वाटायला लागलं. जर ही गोष्ट सगळी थांबवायची असेल तर आपणाला उत्पादन काढत असताना आपले विचार पहिल्यांदा बदलले पाहिजेत आणि ते विचार बदलायचे असतील तर ते कृतीत कसे आणायचे, तर आपण पहिल्यांदा रासायनिक खतांच्या वापरावरती हळूहळू बंधनं घातली पाहिजे. ते वापरावं, किती वापरावं हे आपल्याला समजायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आज बघा जना आपण खतं घालत असताना सेंद्रिय कर्ब ज्या खतांच्यामध्ये जास्त उपलब्ध प्रमाणात मिळेल अशी खतं आपल्याकडे उपलब्ध आहेत का ह्याचा विचार करायला पाहिजे. मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म मूलान्नद्रव्य ही एकूण सोळा सतरा प्रकारची खतं ही उपलब्ध झालीच पाहिजेत. त्यासाठी आता आम्ही गेल्या वर्षीपासून ह्याच बागेमध्ये अशा पद्धतीने प्रयोग केलेले आहेत की अगदी खतांचे बेसल डोस अतिउच्च प्रतीचे उत्पादनं वापरून एक नंबरची पालवी तयार करून त्याला गर्भधारणा योग्य पद्धतीने तयार करून घेऊन अगदी उच्च प्रतीचा माल तयार केला आणि तो हंड्रेड पर्सेंट प्रायव्हेट मार्केटला विकल्यामुळं सुरुवातीला दोन हजार एकवीसशे रुपये बावीसशे रुपयेपर्यंत डझन, शेवट ह्या आंब्यातला ह्या बागेतला आंबा आता संपला तर शेवट पंधराशे रुपये डझनपर्यंत ह्या बागेतला आंबे विक्री करत होतो. आणि एक वेळ ज्या व्यक्तीनं माल घेतला आहे त्या व्यक्तीचा शेवटपर्यंत आम्हाला ह्या बागेतून मागणी वाढतच होती. अपेक्षाही नव्हती एवढ्या चांगल्या पद्धतीनं उत्पन्नही काढलं. आंब्याची क्वालिटी, आंब्याचा दर्जा, आंब्याचा वास, आंब्याची चव ही खरंच एक अनोळखी होती. खूप वेगळ्या पद्धतीनं आंबा तयार झालेला होता. खूप चांगला वास यायचा त्याला, खूप चांगली चव लागायची. म्हणून त्या त्या लोकांनी, ज्या ज्या लोकांनी पहिल्यांदा घेतला त्या त्या लोकांनी शेवटपर्यंत किती दर असू दे त्याही दरात आमच्याकडून म्हणजे ह्या बागेतून त्या कुंजिऱ्या काकांच्याकडं तो माल मागवून घेतला. मग तो मुंबई असेल, पुणा असेल, मिरज असेल, सोलापूर असेल, बीड असेल, लांब लांबपर्यंत आंबा गेला आणि अनेक लोकांनी ह्या आंब्याचा चव चाखली. हे करण्यापाठीमागं त्यांचे कष्ट खूप आहेत. त्यांनी सांगल त्या वेळेला सांगल त्या पद्धतीनं त्या त्या वेळेला ते ती गोष्ट केली त्या आंब्याच्या झाडांना, म्हणून ते त्यांनी ते यश प्राप्त केलं. आता दिलं होतं काय, आता बघा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की झाडांच्या मुळांच्या मधली जी माती आहे ते समृद्ध असणं खूप गरजेचं आहे. आता आपण काय करायला लागलोय की ह्या वर्षी तर खतांचे डोसेस असे ठरवलेले आहेत की जनावरांच्या हाडांची बुकटी, फिश मील, तुमची हळद पावडर, तंबाखू डस्ट असेल, अशा विविध प्रकारच्या कॉम्बिनेशनचं खत देणं की जेणेकरून जीवाणू कल्चरला ते वाढीस मदत करतं, अशा पद्धतीची खतं आपण वापरणार आहे. ज्याच्यामध्ये स्मार्टमिल नावाचं एक प्रोडक्ट आहे की त्याच्यामध्ये जनावरांच्या हाडांची बुकटी आहे, फिश मिल आहे, तंबाखू डस्ट आहे, हळद पावडर आहे, अनेक अशा गोष्टी त्याच्यामध्ये, निंबोळी पेंड आहे, परत तुमचे करंजी पेंड आहे, एरंडी पेंड आहे, असे नऊ दहा प्रकारचे त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन्स आहेत. त्याच्याबरोबर आपण calcium, magnesium, sulphur smart rich नावाचा जो प्रोडक्ट आहे तोही देतो आहे त्याच्यामध्ये, त्याच्याबरोबर इन्क्लूड करून. कृषिदूत बायो हर्बलचं विशेष करून ह्या बागेमध्ये खरंच त्या कंपनीचे आभार मानावेत तितके कमी, कारण का ह्या बागेमध्ये सुद्धा रोट्याचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं होतं की कृषिदूत बायो हर्बलचा एन्टोकिल नावाचा जो प्रोडक्ट आहे तो प्रोडक्ट ह्या बागेमध्ये सलग पहिल्यांदा वापरल्याबरोबर ह्यांच्या कामगारांच्या निदर्शनास अशा पद्धतीनं आलं की जो रोटा वरच्या भागामध्ये दिसत होता म्हणजे किंवा जो दिसत नव्हता तो अँटोकिलची फवारणी केल्यानंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये तो रोटा वरती येऊन अक्षरशः मरणावस्थेत पडलेला दिसला. ही गोष्टसुद्धा त्यांना त्यांच्या कामगारांनी फोन करून सांगितली होती. यांनासुद्धा मी त्याच दरवर्षीप्रमाणे म्हणजे जसं सगळ्यांना सांगतो त्याच पद्धतीनं की वर्षामध्ये चार वेळा एन्टोकिलची फवारणी करायलाच पाहिजे आणि त्यांनी केली. त्याच्याबरोबर ऑब्लिव्हियम दिलं, नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू दिले, स्फुरद स्थिरीकरण करणारे जीवाणू दिले, पोटॅश स्थिरीकरण करणारे जीवाणू दिले, असे विशिष्ट प्रकारचे जीवाणू दिले, फंगस दिले, मायक्रोरायझा दिला. ह्याच्यामुळं झालं काय की कलमाला आवश्यक त्या त्या वेळेला जे जे घटक गरजेचे आहेत त्या त्या वेळेला ते ते घटक जमिनीमध्ये उपलब्ध असल्यामुळं झाडांची सायकल ती योग्य पद्धतीनं चालू राहिली. गर्भधारणेचा पिरियड तर इतका महत्त्वाचा असतो की आपण जू जून जुलैनंतर खतं घातली, कल्टार घालण्याच्या मागं लागतात लोक. कल्टार घातल्यानंतर नोव्हेंबरपर्यंत आता आंबा हे पीक एक वर्ष आड येणारं पीक होतं. कल्टारच्या मार्केटमध्ये उपलब्धतेनंतर दरवर्षी उत्पादन घ्यायला शेतकऱ्यांनी सुरुवात केली. झालं काय याच्यामुळं की उत्पन्न मिळायला लागलं, गर्भधारणा व्हायला लागली, पण त्या झाडासाठी लागणारे आवश्यक जेवढे अन्नद्रव्य आहेत तेवढे आपण देत गेलोच नाही, म्हणून झाडांचं आयुष्यमान घटत गेलं. मोठी अडचण इथंच झाली की कल्टार कल्टारचं काम करतं. कल्टार म्हणजे काय, पॅक्लोबुट्राझोल पॅक्लोबुट्राझोलचं काम करतं, पण त्याला जे लागणारे आवश्यक अन्नद्रव्य आहेत ते अन्नद्रव्य आपण दिलीच नाहीत. जसं समजा आपल्या घरात एखादी गरोदर स्त्री असेल, ज्या वेळेला घरामध्ये एखादी गरोदर स्त्री असते त्यावेळेला आपण तिला वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ खायला घालतो, वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट देतो. ह्याच्या पाठीमागचं कारण काय असतं तर ती माताही सदृढ राहावी आणि तिच्या पोटामध्ये वाढणारं बाळसुद्धा सदृढ राहावं, त्या दोघांचंही पालनपोषण चांगल्या पद्धतीनं व्हावं, एवढी एकमेव इच्छा असते की जेणेकरून त्या मातेलाही कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे आणि त्या मुलालाही पोटात असणाऱ्या बाळाला कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे. तसंच झाडसुद्धा एक स्त्रीच आहे.
दरवर्षी गर्भधारणा होते, दरवर्षी आपणाला उत्पन्न देतं, फळधारणा होऊन आपणाला उत्पन्न मिळतं, म्हणजे झाडाचा दरवर्षी पुनर्जन्म आहे असं मानायला हरकत नाही. मग ज्यावेळेला आपण एखाद्या घरातल्या स्त्रीला एवढं जपतो त्यावेळेला आपण ह्या झाडांना पण तेवढंच जपलं पाहिजे. जपणं म्हणजे काय करायचं आहे तर झाडांची आंतरमशागत, जमिनीच्या मुळामध्ये लागणारे गरजेचे असणारे आंतरमशागत आणि त्याला लागणारे संपूर्ण खतं आणि त्याला ज्या फवारण्याची वातावरणाच्या क्लायमेट कंडिशननुसार चेंज जसं क्लायमेट होते तसा किडींचा अटॅक वाढतो, रोगांचा अटॅक वाढतो. त्या त्यावेळेला जे गरजेचं आहे हाय कॉन्सन्ट्रेशन केमिकल असणारे औषधं न वापरता बायोमध्ये जर का आपण औषधं वापरली तर ह्या वर्षी माझा स्वतःचा अनुभव आहे, जो अनुभव आहे की बायोमध्ये सुद्धा आपण वापरल्यानंतर किडीचा सुद्धा अटकाव होतो, रोगांचाही अटकाव होतो, फळांना कोणत्याही प्रकारचा त्रास.